नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, DVT 772 post senior क्लर्कची त्यांनी लिस्ट क्लिअर केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जॉईनिंग केलेली नाही किंवा जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अपात्र ठरलेले आहेत त्या उमेदवारांच्या जागी त्यांनी सिलेक्शन लिस्ट जाहीर केलेली आहे. काही उमेदवारांचे त्यांनी रिजनही चेंज केलेले आहेत. सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आहे DVTची वेबसाईट. बघा यामध्ये दिलेलं आहे रिजन अलॉटमेंट सिनियर क्लर्क. DVTने हे प्रसिद्ध पत्रक 30 ऑगस्टला जाहीर केलेलं होतं. बघा त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे, निकालाच्या अनुषंगाने वरिष्ठ लिपिक सिनियर क्लर्क पदाकरिता संबंधित प्रादेशिक विभागाद्वारे उमेदवारांच्या नियुक्तीचे आदेश निर्गमित केल्यानंतर विहित कालावधीत उमेदवार रुजू न झाल्याने तसेच रुजू झाल्यानंतर राजीनामा दिल्याने उपलब्ध झालेल्या पदांकरिता 7 उमेदवारांना विभाग वाटप अलॉटमेंट ऑफ रिजन करण्यात येत असून 2 उमेदवारांना सुधारित विभाग वाटप री अलॉटमेंट ऑफ रिजन करण्यात येत आहे. विभाग वाटप करण्यात आलेल्या उमेदवारांच्या नियुक्तीची पुढील कारवाई संबंधित प्रादेशिक विभागाकडून करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. आणि खाली बघा त्यांनी लिस्ट दिलेली आहे. हे बघा अलॉटमेंट ऑफ रिजन आणि या दोन कॅन्डिडेटचे जे आहेत रिजन ते चेंज झालेले आहेत, त्यांना री अलॉटमेंट ऑफ रिजन त्यांनी इथे दिलेले आहे. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. DVTच्या अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.